गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, सूर्योदय झाला आहे. आपण सर्वजण सूर्याचं दर्शन घेऊया आणि नमन करूया. घ्या तुम्ही पण माझ्याबरोबर दर्शन. चला तर आज बनवूया आपण वेज पुलाव. त्यासाठी घेतली आहे फ्लावर, वालाच्या शेंगाचे दाणे, वटाणा, वाटाण्याची हिरवा वटाणा, 2 हिरवी मिरची, थोडा कढीपत्ता, 1 टमाटर, 2 छोटे आलू कट करून घेतले आहे, 1 कांदा मोठ्या साईजचा, अद्रक लसूण ठेचून घेतला आहे, दालचिनी, भेंडी, इलायची, स्टारफूल आणि मिरे आणि 2-3 लवंगा. चला तर आता फोडणी देऊया आपण. सगळ्यात आधी करूया आपण तेल टाकूया. गरम होऊ देऊया. त्यात 1 चम्मच तूप टाकूया. फ्लावर जे आहे ती फ्लावर थोडी रोस्ट करून घेऊया. थोडं मीठ टाकूया. नंतर यात टाकूया बटाटे, हे पण थोडे रोस्ट करून घेऊया. किंचित मीठ टाकूया. चांगल्या प्रकारे रोस्ट करून घेऊया. बटाटे रोस्ट झाले, आता वेगळे काढूया.
फ्लावर रोस्ट झाले, आता फोडणी देऊया. तेल गरम झालं, आधी टाकूया दालचिनी, मिरे, लवंग, तेजपत्ता आणि स्टार फूल ते टाकूया आणि छोटी इलायची. नंतर यात टाकूया कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या. नंतर यात टाकूया कांदा. नंतर यात टाकूया लसण आणि अद्रक कुटून घेतलं आहे आपण ते. नंतर यात टाकूया आपण लाल मिरची पावडर, 1.5 चम्मच लाल मिरची पावडर, 1 छोटा चम्मच हळद, नंतर यात टाकूया चवीप्रमाणे मीठ.
नंतर यात टाकूया गरम मसाला. यात टाकूया हिरवे वाटाणे. नंतर टाकूया टमाटर. या टमाटरमध्येच हे वालाचे जे आहे दाणे काढलेले ते दाणे आणि वाटाणा ते शिजू देऊया. जरा वेळ वाफवून घेऊया. जरा वेळ वाफवल्यानंतर आपण यात टाकूया आलू आणि बटाटे आणि फ्राय फुलगोबी जी फ्राय केलेली होती ती टाकूया. मिक्स करूया. आता यात टाकूया तांदूळ जे आपण धुवून ठेवले आहे, 2 वाटी तांदूळ. बासमती तांदूळ नाही, माझे साधे तांदूळ आहेत. साईडला गरम पाणी करून ठेवलं आहे टाकण्यासाठी. आता यात टाकूया गरम पाणी.
तर छानपैकी उकळू देऊया. मसाले भाताला छानपैकी उकळी आली. आता यात पिळूया आपण लिंबू. आणि वरून टाकूया 1 चम्मच तूप. आता थोडा सिम करूया, जेणेकरून आपल्या भाज्या पण शिजल्या पाहिजे. आता गॅस कमी करूया. भातातलं पाणी बऱ्यापैकीच आटलं आहे. गॅस कमी करूया आणि झाकण ठेवूया. आणि सिमवरती होऊ देऊया. चला, झाला आपला व्हेज पुलाव रेडी. कोथिंबीर टाकूया. तांदूळ पण छान शिजले आहेत. आता गॅस बंद करूया. चला तर मग प्लेटमध्ये काढूया.
फ्लावर आपण जे आधी शॅलो फ्राय केली त्याचा एकच फायदा असतो की हे साबूत राहते, तुकडे होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पण याच प्रकारे करून बघा. तर बघा, तयार झाला आपला व्हेज पुलाव. यामध्ये तुम्ही आपल्या आवडीच्या पण भाज्या ॲड करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.